नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, बाबा काय म्हणतात गुरुवार स्पेशल बघायची वेळ झाली आणि आपण बघूया आता बाबा काय म्हणत आहेत ते. बाबांनी दिली आहे चार कार्ड. चार कार्डामध्ये आपल्याला कोणतंही आपलं कार्ड निवडायचं आहे. माझ्या उजव्या हातापासून सेल्फी आहे, कोणी म्हणू नका डावा, हाच माझा उजवा हात आहे. तर उजव्या हातापासून एक, दोन, तीन आणि चार, चार कार्ड बाबांनी दिली आहेत. आपल्या मनामध्ये आपल्याला प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला काय उत्तर हवं आहे बाबांकडनं ते बाबा तुम्हाला जरूर देतील. डोळे मिटा, ओम साईराम म्हणा आणि सांगा की बाबा माझ्या प्रश्नाचं योग्य ते उत्तर द्या. बाबा तुम्हाला नक्कीच उत्तर देतील. तर चला, पहिलं कार्ड आहे कर्मों की शुद्धी. गुरु, देवदूत, स्वर्गदूत तथा अभिभावक स्वर्गदूत आपकी कर्मों की शुद्धी करते हैं. म्हणजे काय की तुम्ही तुम्ही का देवदूत, गुरु वगैरे म्हणजे आपण ज्याला म्हणतो एंजल, हा एंजल तुमच्या कर्माची शुद्धी करते. तुम्ही चुकीची कामं केली आहात तर युनिव्हर्सला माफी मागा, तुम्ही आईवडिलांना माफी मागा, तुम्ही मोठ्यांना माफी मागा. माफी मागणं हेच त्या पापातनं सुटका करून घेण्याचं एक एकमेव आहे की सगळ्यात महत्त्वाची आहे ती माफी. त्याच्यानंतरचा पश्चाताप, हे सगळं तुम्हाला झालं तर तुमच्या कर्मांची शुद्धी होईल आणि तुमचं पुढचं आयुष्य सुरळीत व्हायला सुरुवात होईल. ओम साईराम. दुसरं कार्ड आहे विकास. ईश्वर हमारे माता पिता है जो हमारे भले के लिए सुख और सुख दुख के रूप में हमें कड़वी दवाई देते हैं. तर तसंच आहे, बाबा आपले वडील आहेत तर आपल्याला जसे आपले आई वडील एखादा फटका देतात की चांगल्या गोष्टीसाठी, तसंच हे पण आहे की देवसुद्धा आपल्याला सुखात पण घालतो आणि दुःखात पण घालतो आणि आपली परीक्षा बघतो की आपण नक्की कुठं काय कशा अवस्थेत बघ. तुम्हाला सुख दिलं म्हणून तुम्ही माजताय का आणि दुःख दिलं म्हणून रडताय का, हे दोन्ही बघण्यासाठी देव आपल्या नशिबात सुख आणि दुःख दोन्ही देत असतो. याच पद्धतीच्या ह्याच्यातनं तुम्ही चालला आहात. जर दुःखी असाल तर लवकरच तुम्ही पण सुखी होणार आहात. तिसरं कार्ड बाबांनी दिलं आहे ते म्हणजे ध्यान. ध्यान ध्यान कीजिए, जप कीजिए, प्रार्थना कीजिए. जर तुमचं मन विचलित झालं असेल, जर तुम्हाला काही सुचत नसेल, काय करावं आणि काय करू नये हे कळत नसेल तर जप करा, तुमच्या आवडत्या देवतेचा करा, अगर बाबांचा जप करा, त्याचप्रकारे ध्यान करा आणि त्याचप्रकारे प्रार्थना किंवा तुमचं पुस्तक वाचन जे असेल ते करा. म्हणजे मनशांती लाभेल आणि त्याच्यातनं तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. चौथं आणि शेवटचं कार्ड आहे ते म्हणजे भरोसा और आस्था. आपके भय तथा चिंता से भी मजबूत आपकी आस्था हो. आपके भय तथा चिंता से भी मजबूत आपकी आस्था हो. म्हणजे बघा, आपल्या आपल्याला जी भीती वाटते की हे होईल का नाही, हे मी करू का नाही, त्यातनं मला सक्सेस मिळेल का नाही, ही जी भीती असते, ही जी चिंता असते, त्याच्यापेक्षा मोठा पाहिजे तुमचा विश्वास की मी हे करू शकतो, बाबा मला हे देणार आहेत आणि मी ह्याच्यासाठीच बनलेलो आहे, हा विश्वास पाहिजे. तर असं आस्था ठेवा, भरोसा ठेवा, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा आणि जिद्दीनं ते काम करा, ते काम तुमचं शेवटाला जाईल. तर ओम साईराम. बाबांचं आज हेच रीडिंग होतं. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.